जय भीम. आज 7 ऑगस्ट देशभर मंडल दिन म्हणून साजरा होत आहे, मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. 7 ऑगस्ट 1990 साली या देशामधील 3743 आणि त्याच्यापेक्षाही जास्त इतर मागासवर्गीय जातींना संविधानात्मक हक्क आणि अधिकार आरक्षण देण्याचा निर्णय झाला. खरं म्हणजे या देशामधल्या हजारो इतर मागासवर्गीय ज्या जमाती आहेत त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका आधुनिक भारताचे शिल्पकार आणि संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केली होती. 340वं कलम खास इतर मागासवर्गीय जमातींसाठी होतं. त्याच्यानंतर अनुसूचित अस्पृश्य आणि आदिवासींना बाबासाहेबांनी आरक्षण दिलं. परंतु त्या काळामध्ये देखील जे काँग्रेसचं सरकार होतं, नेहरू सरकार होतं, त्यांनी या समूहांना आरक्षण देण्याची भूमिका नाकारली आणि म्हणून काका कालेलकर आयोग नेमला गेला. काका कालेलकर आयोगाने देखील या समूहांना, या जातींना, ओबीसींना आरक्षण देण्याच्या शिफारशी केल्या होत्या, परंतु त्या देखील स्वीकारल्या गेल्या नाही. आणि म्हणून व्यथित होऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा, ओबीसींना आरक्षण जे दिलं होतं संविधानामध्ये ते नाकारलं आणि हिंदू कोड बिल याच्यासाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला. तेव्हापासून नंतर मग मंडल आयोग आला. मंडल आयोगाने देखील स्पष्टपणे शिफारसी केल्या होत्या की या देशामधल्या ज्या हजारो जाती आहेत त्यांना ते सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या हे मागास आहेत आणि त्यांना देखील आरक्षण दिलं गेलं पाहिजे. त्या समूहाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीच्या शिफारसी मंडल कमिशनने केल्या होत्या. परंतु काँग्रेसचं सरकार होतं, नेहमीप्रमाणे जे काय मनुवादी विचार आहे तो मनुवादी विचार काँग्रेसकडे असल्यामुळं त्यांनी जो त्या आयोग होता त्या आयोगाच्या ज्या शिफारशी होत्या त्या बासनात गुंडाळून ठेवल्या आणि त्या लागू केल्या नाही. त्याच्यानंतर या देशामध्ये VP सिंगांचं सरकार आलं, जनता दलचं सरकार आलं आणि ते सरकार आल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेण्याचा विचार केला. त्या काळामध्ये संसदेमध्ये ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे खासदार म्हणून होते. जेव्हा सरकार बनायची वेळ आली VP सिंगांची तेव्हा त्यांनी बाळासाहेबांना केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर दिली. परंतु त्यावेळेस बाळासाहेबांनी स्पष्टपणे VP सिंगांना सांगितलं होतं की मला मंत्रिपदापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे काही ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण मंडल आयोगाच्या शिफारशीमध्ये आहे, जर तुम्ही मंडल आयोगाच्या आयोग लागू करा म्हणजे मला मंत्रिपद मिळाल्यासारखं आहे. खरं म्हणजे VP सिंगांनी देखील मोठ्या मनानं या देशातले जे हजारो जाती आहेत की ज्यांना बाबासाहेबांनी आरक्षण दिलं होतं परंतु त्यांना मिळू शकत नव्हतं, मिळालं नव्हतं, त्यांना त्या आयोगाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय VP सिंगांनी घेतला. माझं सरकार गेलं तरी चालेल, परंतु या देशातल्या जे दबलेले लोक आहेत, जाती आहेत, त्यांना मात्र आरक्षण दिलं पाहिजे. आणि म्हणून मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली आणि अंमलबजावणी झाल्यानंतर देशामध्ये 27% आरक्षण, शैक्षणिक आरक्षण ओबीसींना मिळालं. तेव्हापासून तर आतापर्यंत म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये 340 कलम आणलं ओबीसीसाठी, परंतु लागू झालं नाही म्हणून कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. 1990 मध्ये त्यांचेच नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मंत्रिपदाची ऑफर होती, परंतु मंत्रिपद मला नको, तर या समूहांना आरक्षण द्या, मंडल आयोगाची अंमलबजावणी करा, ही भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली आणि मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली. मला असं वाटतं की आपण आजच्या परिस्थितीमध्ये बघतो की लाल दिव्यासाठी सत्तेमध्ये जाण्यासाठी प्रस्थापित पक्षांच्या दारामध्ये लाल गोटेपणा करणारे, गुलामासारखे दारामध्ये बसणारे अनेक चेहरे आपण बघितलेले आहेत. पण मंत्रीपद नाकारणारा, पण या समूहांना या जातींना आरक्षण ज्या आयोगामध्ये दिलं गेलं आहे तो आयोगाची अंमलबजावणी करा ही भूमिका घेणारे मला असं वाटतं की बाळासाहेब आंबेडकर आहेत. म्हणजे त्यावेळेस देखील बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देण्याची भूमिका घेतली आणि 1990 मध्ये देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ओबीसींच्या बाजूने उभे आहेत. आज देखील महाराष्ट्रामध्ये अनेक ओबीसींचे नेते आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतः सत्तेमध्ये जाण्यासाठी, स्वतःला लाल दिव्याची गाडी भेटण्यासाठी अख्ख्या ओबीसी समाजाला त्यांनी वाट लावलेली आहे. परंतु ओबीसींच्या आरक्षणाच्या धोक्यामध्ये येत असताना जेव्हा जेव्हा ते धोक्यात येतं तेव्हा तेव्हा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सातत्यानं रस्त्यावरची लढाई करत आलेले आहे. 40 वर्षाच्या राजकारणामध्ये ओबीसींच्या बाजूने या महाराष्ट्रामध्ये खमकेपणानं उभा राहणारा जर कोणी नेता असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. विधिमंडळावरती मोर्चा असेल किंवा विधिमंडळाला घेराव घालणं असेल किंवा रस्त्यावरची लढाई असेल किंवा या ओबीसींना आत्मभान यावं आपल्या हक्क अधिकाराचं, संविधानिक हक्क अधिकाराचं, याच्यासाठीची जनजागृती असेल, मला असं वाटतं की ओबीसी कोणताही नेता एवढं करत नाही तेवढे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. आता तरी मला असं वाटतं की या मंडल दिनाच्या शुभेच्छा देत असताना आपण इथले देशातले जे ओबीसी आहेत त्यांना भान येईल का? मला असं वाटतं की त्यांना भान यावं आणि म्हणून या देशातल्या सगळ्याच ओबीसी बांधवांना आज मंडल दिनाच्या मनपूर्वक या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.